नमस्कार, जय महाराष्ट्र. ECM political campaigning मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने नाडगाव तर्फे बिरवड जिल्हा परिषद गटातील शिवसेनेचे उमेदवार आणि शिवसेनेचे युवा नेतृत्व विकास शेठ गोगावले साहेब आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. शेठ, जवळपास 1.5 महिन्याच्या कालावधीनंतर आपण जनतेशी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधत आहात. कार्यकर्त्यांकडून सुद्धा टायगर is बॅकचे स्टेटस आपल्याला पाहायला मिळत आहे. कशा प्रकारे उत्साह आहे, काय सांगाल?
नाही, कार्यकर्त्यांच्या विश्वासावरती आणि माझ्या संपूर्ण पक्षाच्या विश्वासावरती या निवडणुकीला आम्ही समोर जातो. आणि निवडणुकीला समोर जात असताना आपल्या सर्वांना कल्पना असेल की काही प्रसंग 1-1.5 महिन्यापूर्वी आमच्यावर होता. त्याच्या आधीच आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी कामाला लागले होते आणि विकास गोगावले नसल्याने पण शिवसैनिकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली. अवघे 8 दिवस राहिलेले आहेत आणि अवघ्या 8 दिवसाचा प्रचाराचा कालखंड मला मिळालेला आहे. त्यामध्ये कार्यकर्त्यांची पण अजूनपर्यंत अशी इच्छा आहे की बाबा, मी या मतदारसंघात न फिरता मी इतर मतदारसंघावरती लक्ष द्यावं, परंतु 1-2 दिवस शेवटची मी या मतदारसंघामध्ये लक्ष देणार जातीने आणि अधिक भर हा माझा इतर ठिकाणी महाड तालुक्यामध्ये, पोलादपूर तालुक्यामध्ये, माणगाव तालुक्यामध्ये, मसल्यामध्ये या ठिकाणी असणार आहे. कारण की बाकीची जबाबदारी पक्षाची पण आमच्यावरती आहे आणि त्या जबाबदारीवरती, कार्यकर्त्यांच्या विश्वासावरती या निवडणुकीला आम्ही समोर जातो. निश्चितपणे यश हे आम्हाला मिळणार या निवडणुकीत.
खरं तर आपली एक वेगळी यंत्रणा या ठिकाणी काम करत आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासकीय योजना निशुल्कपणे आपल्या माध्यमातून इथे राबवल्या जात आहेत. मग त्यामध्ये बांधकाम कामगार योजना असेल, 10,000 लोकांना आपण भांडी वाटप केलंय कोणतेही शुल्क न घेता. मग त्यामागची नक्की भावना, हेतू कशा प्रकारे होता आणि ह्या योजना पुढील काळामध्ये कशा प्रकारे सुरू असणार आहेत?
नाही, त्यामागचा हेतू एकच आहे की सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत जी वस्तू शासनाकडून येते ती डायरेक्ट लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीच येते आणि म्हणून त्याचा दुवा म्हणून आम्ही या ठिकाणी काम करत असतो. माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांनी सांगितलं की या योजनेचा लाभ संपूर्ण मतदारसंघामध्ये माझ्या गोरगरीब जनतेला या ठिकाणी मिळाला पाहिजे. कारण आता आपण जर का पाहिलं असेल, गोरगरिबांच्या घरी आपल्याला सदा टोप भांडीचं नसेल किंवा गॅस नसतील, ग्लासा नसतील, ह्या वस्तू ज्या शासना बांधकाम योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी येत आहेत त्याचा शुल्क हे आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी देत आहोत. ठीक आहे, हरकत नाही, जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढं आम्ही देतोय आणि जे जे आमच्याकडून होईल ते ते अजून आम्ही लोकांसाठी करणार आहोत. आता तरी फक्त नांदी आहे, उद्याचा येणार पिक्चर आम्हाला अजून दाखवायचं लोकांना.
जिल्हा परिषदेचे भावी अध्यक्ष म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, भावी वगैरे काय नाही. पक्ष नेतृत्वाने संधी दिलेली आहे जिल्हा परिषद सदस्यासाठी. त्या नेतृत्वाचं सोनं करायची जबाबदारी आमची आहे आणि त्या नेतृत्वाचं काम करत असताना माझ्यासोबत दोन्ही आमचे खालचे उमेदवार आणि या विभागात उभे असलेले माझ्यासोबत सुरेशभाई महाडिक, त्याचप्रमाणे तिकडं आमचे राजू शेठ देशमुख यांची मिसेस, हे आम्ही तिन्ही उमेदवार या ठिकाणी लढतोय. आम्ही कुठलाही स्वार्थ न मनामध्ये ठेवता फक्त जनतेकरता ही निवडणूक आम्ही या ठिकाणी लढतो.
धन्यवाद शेठ. तर आपल्यासोबत होते विकास शेठ गोगावले साहेब आणि त्यांनी संपूर्ण महाड मतदारसंघामध्ये शिवसेनेचा झेंडा फडकवू असा विश्वास या ठिकाणी आपल्यासोबत बोलताना व्यक्त केलेला आहे. ECM political कॅम्पेनिंगसाठी किरण मोहिते, महाड, रायगड.